माझे मित्र आणि ज्यांनी धूस कुटुंबियांचा नावलौकिक राज्यात आणि देशामध्ये निर्माण केला ते आदरणीय आप्पासाहेब यांच्या मातोश्री चांगुणाबाई धूस पाटील यांच्या तेराव्याच्या निमित्तानं आणि विशेष करून दिदींनी सांगितलं त्याप्रमाणे जे पाच दान आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपण करतो, त्यामध्ये आप्पासाहेबांनी जो शेवटचा प्रसंग लोकांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी निर्माण केला, त्या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी संपन्न होतंय. तुम्ही सांगितल्याप्रमाणे एका बाजूला स्वार्थ आणि स्वार्थामुळं लोप पावत चाललेले नातेसंबंध, त्या नातेसंबंधामध्ये आई असेल, भाऊ असेल, बहीण असेल, वडील असेल, याचा कुठलाही विचार त्या स्वार्थापुढं छोटा वाटतो. अशी संस्कृती लोप पावत असताना आप्पासाहेबांनी जे पुस्तक मी आमदार साहेबांच्या घरी सहज चाळलं, मला वाचता नाही आलं, आम्ही गप लोकांचा जनता दरबार साहेबांचा सुरू होता, परंतु खऱ्या अर्थानं आजच्या या युगामध्ये जिथं लोक स्वतःच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात नेऊन घालतात त्या ठिकाणी हे खऱ्या अर्थानं मार्गदर्शन ठरेल अशा पद्धतीचं हे पुस्तक आहे. आज सकाळीच काही माणसं माझ्या घरी भेटायला आलेली होती आणि मी त्यांच्याशी बोलत असताना त्यातले एक सिनियर गृहस्थ होते निपाणी वडगावचे, खाडे कुटुंबातले, ते मला सांगत होते आप्पासाहेब, ते म्हटले सचिन भाऊ तुम्ही कोणताही वृद्धाश्रम जाऊन तपासा, आजच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी किंवा धर्माधर्मांमध्ये एकामेकाचा दुस्वास व्हावा हा प्रयत्न एका बाजूला सुरू असताना ते म्हटले कदाचित मी तुम्हाला सांगतो ते वाईट वाटेल, परंतु मुस्लिम समाजाच्या कुटुंबातले आईबाप तुम्ही कधी वृद्धाश्रमात पाहिले? ते म्हटले आजही श्रीरामपुरात जेवढे वृद्धाश्रम आहेत तिथं माझ्याबरोबर तुम्ही चला, त्या समाजातल्या महिला किंवा माणूस तुम्हाला दिसला तर मला सांगा. आजही आपल्या समाजातल्या अनेक मुलांना मुली मिळत नाहीत, त्यांच्या समाजात मुलं रखडलेली आम्हाला दाखवा. मी म्हटलं तुम्ही सांगताय, पण ते म्हटलं की ही वेळ आलेली आहे की आपल्याही समाजामध्ये लोकांनी हा विचार करण्याची गरज आहे. दुर्दैवानं जे संस्कार आपल्या आईबापांना आपल्याला दिले ते संस्कार खूप महत्वाचे आहेत, मोठे आहेत, परंतु दुर्दैवानं आपण त्या लायकीचे नाही आहोत की त्या संस्कारावरती आपण चालावं आणि आपल्या मागच्या पिढीला तो आदर्श निर्माण करावा, याच्यासाठी आपण कमी पडतो आहोत. ते कमी पडले नाहीत, आपण कमी पडतो आहोत. कारण आपल्या भोवती असलेलं वातावरण आणि आपण त्यात चालले वाहत चाललेला असलेला आपला स्वभाव त्याला कारणीभूत आहे. अशा अनेक घटना तुम्ही ज्या सांगितल्या त्या माझ्या सामाजिक राजकीय जीवनामध्ये आम्ही खूप वेळा अनुभवल्या. श्रीनिवास भैया जे शिर्डीचे द्वारकामेश्वर आश्रम चालवतात, माझ्याच हाताने मी किमान सात आठ दहा महिला आणि पुरुष आम्ही साहेब मी नेऊन पोहोचवलेले, आणि नुसते पोहोचवले नाही, तर या चर्चा करण्याच्या गोष्टी नाहीये, परंतु आजही आम्ही तिथं संपर्क ठेवतो की ते कसे आहेत, काय चालू आहे. दुर्दैवानं अशा घटना घडतात, त्या खऱ्या अर्थानं घडू नये त्याकरता म्हणून नातेसंबंधातला ओलावा आणि त्याचं महत्त्व हे कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, तरच जगामध्ये सर्वश्रेष्ठ ठरलेले संस्कार आणि कुटुंब व्यवस्था टिकणार आहे, तरच आपण एकामेकाचे मान सन्मान ठेवणार आहोत, तरच नाते सुद्धा भविष्यात टिकणार आहे. आपण लहानचे मोठे होतो, होत असताना आपल्याला आपला घरातला ज्येष्ठ माणूस, आपले वडील, आपले चुलते, आपला मोठा भाऊ सांगतो ही तुझी बहीण आहे, तिला ताई म्हण, दादा म्हण, तिला अक्का म्हण, मोठा भाऊ असेल तर ताई म्हण, हे शिकवलं जातं. आजही सीताराम भाऊ तुमच्यासारखी जी मंडळी आहे त्यांचा आदर्श आसाराम पाटील आम्हाला आहे. तुम्ही लोकांनी जे काम केलं आयुष्यामध्ये, जे सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही मंडळी जे काम करता, तुम्ही कुटुंब प्रमुख म्हणून आणि कर्ते म्हणून जो नावलौकिक निर्माण केला तो आदर्श निर्माण करणार. साहेब, मी कायम आई बहिणींना महत्व एवढा करता देतो की आपण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपल्या बरोबर अनेक घटना घडतात, त्या त्यातल्या अनेक घटना आपल्या मनाविरुद्ध घडतात. दिदी, एखादी घटना आपल्या मनासारखी घडते, परंतु सकाळी उठल्यानंतर आपल्या प्रपंचामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या कामामध्ये परत जुपण्यासाठी, त्या कामाला प्रारंभ करण्यासाठी जे बळ दिलं जातं ना, ती आपली आई, ती आपली बहीण, ती आपली पत्नी, ती सांगते जाऊ द्या हो, चालत असतं, होईल, करील देव, होईल सर्वांच्या आशीर्वादानं, करूयात आपण. आपल्या मनात एखा आपल्या मनाविरुद्ध घडलेली एखादी घटना असेल, आपल्या डोळ्यात अश्रू असेल तर ती आई आई असते की ती कुरवाळते, ती डोळ्यातलं आपले अश्रू पुसते, जाऊ दे रे दादा, होईल रे बाबा, आहे देव, करू ना आपण.
ती बळ देणारी असते, ती बहीण असते, ती आई असते, ती पत्नी असते. आणि ते ते खऱ्या अर्थाने हे पात्र आपल्या आयुष्यात आहेत म्हणून आज आपलं आयुष्य सुखानं चालू आहे, म्हणून हा देशही टिकलाय आणि हा देशही वाढतोय. मी आईंना या निमित्तानं माझ्या गुजर कुटुंबियांच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. आप्पासाहेब, तुमचा आम्हाला अभिमान आहे. या ढूस कंपनीने तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला नावलौकिक निर्माण केलेला आहे. त्यामुळं तुमचा आदर्श सर्वांनी निश्चितपणे या निमित्तानं घ्यावा. तुम्ही जी घटना सांगितली ती प्रत्येकालाच हृदयामध्ये घर करणारी आहे आणि कुठंतरी आपण आपल्या आईला विसरलो, आपल्या धकाधकीमध्ये, आपल्या व्हॉट्सअपमध्ये, आपल्या फेसबुकमध्ये, आपल्या सोशल मीडियामध्ये गुंतवून घेणारे, आपल्या स्वतःच्या आवडीनिवडीमध्ये स्वतःला गुंतवून घेणारे आणि आपल्या नात्याकडं सहज दुर्लक्ष करणाऱ्या माणसांना टाळ्यावर आणण्यासाठी का होईना, हळुवार का होईना कान ओढला, ह्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जय.